जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय जबरदस्त आणि महत्त्वाची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. ही माहिती एका कापसाच्या बियाण्याची आहे, जे तुम्हाला डबल फायदा करून देणार आहे. म्हणजे कसं, हे वाण 135 ते 150 दिवसामध्ये येतं आणि पुढं आपण चणा, गहू, तीळ, कांदा आणि इतरही पिकं करू शकतो. मग ते वाण आहे तरी कोणतं, तर ते वाण आहे वेदाचं प्लॅटिनम. व शेतकरी मित्रांनो, या प्लॅटिनम वाणाची आज आपण सविस्तर संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कशी, याचा कालावधी, याचं एकरी उत्पादन, याचं बोंड कशा पद्धतीने आहे, हे आपण कोणत्या जमिनीमध्ये लावू शकतो आणि ह्या प्लॅटिनम व्हरायटीची आपण लागवड किती अंतरावर करणं पाहिजे आणि याचं एकरी उत्पादन, या सविस्तर संपूर्ण माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचं कारण milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर टोटल 2,33,000 शेतकरी बांधव जोडले गेलेले आहे आणि इथून मागे आपण ज्या कापसाच्या व्हिडिओ बनवलेला टोटल 10 ते 20 लाख शेतकऱ्यांनी पाहिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवात करू या वाणाबद्दल, कापसाच्या बियाण्याबद्दल, वेदाच्या प्लॅटिनम वाणाबद्दल. तर याचा कालावधी तुम्हाला सांगायचा झाला तर 135 ते 150 दिवसांचा आहे. त्याचबरोबर याचा डबल फायदा तुम्हाला कसा आहे सांगतो. 135 ते 150 दिवसात निघतं आणि लवकर निघल्यामुळं आपण जी पुढील पिकं आहे ना ही घेऊ शकतो. उदाहरणार्थ चणा, गहू, तीळ, बाजरी, भुईमुग यांसारखी पिकं घेऊ शकतो. त्याच्यानंतर याचा लागवडीचा जमिनीचा प्रकार तुम्हाला सांगायचा झाला तर आपण हलक्या कोरडवाहू जमिनीमध्ये लागवड करू शकतो. तसेच वेचणीस हलका वजनदार वाण, 5 पाकळी बोंड याला लागलेले दिसतात आणि याची लागवड आपण हलक्या जमिनीसाठी किती अंतरावर करावी तर 2.5 बाय 1, मध्यम जमिनीसाठी 3 बाय 1, अति भारी जमिनीसाठी 3 बाय 3 या प्रकारात आपण लागवड करू शकतो. आणि विशेष म्हणजे लवकर हे वाण येत असल्यामुळं जी बोंडाळीचा प्रादुर्भाव आहे ना तर हा अगदी कमी स्वरूपात झालेला आपल्याला बघायला मिळतो. आणि एकंदरीतच हे जे काही वेदाचं प्लॅटिनम वाण आहे ना तर हे अतिशय जबरदस्त आणि एकरी रेकॉर्ड ब्रेक 15 क्विंटल उत्पादन मिळवून देतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ह्या कापूस बियाण्याची तुम्हाला माहिती माहीत नसेल तर ही मी सांगितलेली आहे. आणि तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल ना, अजूनही milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही हे आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तुम्हीही कोणत्या कॉटन बियाण्याची, कापसाच्या व्हरायटी, कपाशीच्या वाणाची लागवड करणार आहात ही देखील कमेंट्स मला नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.